नमस्कार मित्रांनो, एका नवीन ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा स्वागत करतो. मित्रांनो, आज एका नवीन प्रवासाला निघालोय नागपूरमधूनच. नागपूर सिरीज आपण पाहिली आणि नागपूरमधूनच मी आता निघालोय उज्जैनला जाण्यासाठी. खरं तर माझा विचार होता पुण्याला येण्याचा आणि पुण्याला येऊन मग उज्जैन, ओंकारेश्वर हे करायचं होतं, पण दोन दिवस मला सुट्टी मिळालेली आहे आणि या दोन दिवसात मला इथून पाचशे किलोमीटरच्या अंतरावरतीच उज्जैन आहे. तर मी विचार केला आहे की यावेळेस नागपूरहून उज्जैन, ओंकारेश्वर, माहेश्वर आणि मांडू या चार ठिकाणी जाऊन यायचं आहे. तर चला तर मग माझ्यासोबत नागपूर ते उज्जैन या प्रवासात. मित्रांनो, रात्रीचे अकरा वाजलेत आणि मी नागपुरातनं आता निघालो आहे ते इंदोरच्या दिशेला जायला, म्हणजे इंदोरकडे जायचं आणि तिथून देवास आणि मग पुढे मी उज्जैनला जाणार आहे. साधारण पाचशे किलोमीटरचं अंतर आहे. गुगल मॅप्स मला याच्यामध्ये दहा तासाचा प्रवास सांगतोय, म्हणजेच मी उद्या सकाळी साधारण साडेआठ नऊच्या सुमारास पोचीन असा माझा अंदाज आहे. पण एकंदर रात्रीचा प्रवास बघता सलग दहा तास ड्रायव्हिंग होणार नाही आहे, त्यामुळं बघूया आपण सकाळी कधी पोचतो ते. रात्रभर प्रवास सुरू होता. मग एका पंपावरती आम्ही थोडा वेळ थांबायचा निर्णय घेतला आणि मग तिथं फ्रेश झालो आणि मग तिथून पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. मित्रांनो, आतले रस्ते जे आहेत, बैतूल सोडल्यानंतर आपण आतमध्ये हरदाच्या दिशेला वळतो, हे रस्ते पण छान आहेत, पण ह्या रस्त्यांमध्ये बऱ्याच ठिकाणी महामार्गाच्या रस्त्याचे कामं सुरू आहेत, त्यामुळं रात्री इथनं प्रवास करणं शक्यतो आपण टाळावं. मी ही चूक केली, आपण ही चूक करू नये. थोड्याच वेळात मी देवासच्या देवास शहरापाशी पोचलो. देवासला आपण हायवेवरती येतो, तिथून उजव्या हाताला वळून आपला प्रवास सुरू होतो तो उज्जैनच्या दिशेने. हा जो रस्ता आहे हा मुंबई आग्रा हायवे आणि मी वृंदावनला जाताना याच मार्गावरनं गेलो होतो. मित्रांनो, देवास ते उज्जैन हे साधारण छत्तीस किलोमीटरचं अंतर जरी असलं तरी याला तासभर लागतो बरं का, कारण इथं अवजड वाहनांची, मोठ्या वाहनांची वाहतूक प्रचंड प्रमाणात आहे आणि हा नॅशनल हायवे आहे.
थोड्याच वेळात मी उज्जैनला येऊन पोहोचलो. साधारण दहा साडेदहा होऊन गेले होते. एक हॉटेल शोधलं आणि लगेचच फ्रेश झालो आणि मंदिराकडे जायचा निर्णय घेतला. मंदिराच्या शेजारीच एक भव्य असं फोर व्हीलर पार्किंगचं व्यवस्था आहे. तिथं गाडी लावली आणि मग मी मंदिराकडे जायला निघालो. आज मंदिरात प्रवेश करताना एक उत्साह होता. उत्साह याचा होता की आज मंदिरात जाणार, महाकालचं दर्शन तर घेणारच आहे, पण त्याचसोबत त्या परिसरातल्या मंदिरांची सगळी माहिती घेणार, शूटिंग करणार आणि आपल्याला दाखवणार, हा मनामध्ये एक उत्साह होता. मंदिर परिसर भव्य मोठा आहे आणि सगळीकडे सूचना खूप व्यवस्थित लिहिलेल्या आहेत. समोरच लिहिलेलं होतं की आपल्याला शीघ्र दर्शन हवं असेल तर इथल्या काउंटरवरती अडीचशे रुपये भरून तिकीट आपण घेऊ शकता. सगळ्यात मोठी निराशा तेव्हा झाली जेव्हा मला हे सांगण्यात आलं की मंदिरामध्ये कॅमेरा अलाउड नाही आणि आपण शूटिंग करू शकत नाही. म्हणून मी माझं कॅमेरा मोबाईल लॉकरवर जमा केलं आणि मंदिरात गेलो. पण तिथे जेव्हा पोहोचल्यावर पाहिलं तर बरेच लोक कॅमेऱ्यानं शूटिंग करत होते. शूटिंग करता येणार नाही या यानं मी निराश झालो होतो, पण आनंद होता की महाकालचं दर्शन घेता आलं. पण तिथून बाहेर पडलो, रिक्षा केली आणि थेट उज्जैनमधलं प्रसिद्ध असलेलं भोलागुरू नावाचं एक हॉटेल आहे. खूप प्रसिद्ध आहे कारण इथले सगळे पदार्थ म्हणे तुपात बनवले जातात. सगळे म्हणजे काय तर जेवणाच्या वेळी तिथं फक्त पुरी भाजी मिळते, पण ह्या पुऱ्या आणि भाजी हे सर्व तुपात बनवतात आणि याचा प्रत्यय आपण हॉटेलमध्ये शिरताच आपल्याला येतो. म्हणजे काय तर एक तुपाचा दरवळ त्या हॉटेलमध्ये शिरताच आपल्याला येतो. आम्ही पण आलो, आमच्या खाण्याची ऑर्डर दिली, पुरी भाजी सांगितली. मित्रांनो, खरंच इथली पुरी भाजी सुंदर आहे. पाच पुऱ्या, बुंदी रायता, मेथीदाना सब्जी आणि आलू सब्जी असे पदार्थ त्या थाळीत होते. ते फस्त केले आणि मग इथलेच एक इंद्राणी म्हणतात याला, ज्याला आपण रसमलाई म्हणतो, ते अशा कुल्हडमध्ये घेतलं म्हणजे देतात ते, ते खाल्लं आणि मग तिथून बाहेर पडलो ते पुढच्या प्रवासाला जाण्यासाठी. मंडळी, आता आपण आलोय उज्जैनमधल्या अजून एका मुख्य स्थळावरती. हे ठिकाण आहे सांदीपनी ऋषींचं आश्रम आणि ह्या आश्रमात श्रीकृष्ण, बलराम आणि सुदामा या तिघांनी ज्ञानप्राप्ती केली होती. असंही म्हटलं जातं की श्रीकृष्णानं इथं चौसष्ट दिवसात चौदा विद्या, चौसष्ट कला आणि त्यासोबत शस्त्राचं, शास्त्रांचं ज्ञान इथं प्राप्त केलं होतं. असं हे महत्त्वाचं स्थान आहे. असंही इथं मानलं जातं की श्रीकृष्णाने चार दिवसात चार वेद, सहा दिवसात सहा शास्त्र आणि अठरा दिवसात अठरा पुराण अर्जित केले होते. चौसष्ट दिवसात त्यांनी हे पूर्ण केलं होतं. आज या परिसरात विविध मंदिरं पण उभारण्यात आलेली आहेत. त्याचसोबत या मंदिर परिसरात एक प्रचंड भला मोठा असा गोमती कुंड आहे आणि हा कुंड श्रीकृष्णानं महर्षींसाठी खोदला होता अशी इथली एक आख्यायिका पण आहे.
आज आपण आलोय सांदीपानी आश्रमात. हे ते आश्रम आहे, हे ते ठिकाण आहे जिथं श्रीकृष्णाला सांदीपानी ऋषींनी चौसष्ट कला आहे आणि चौदा विद्या हे शिकवल्या होत्या. या सगळ्याची माहिती इथं अशा चित्र स्वरूपात मांडलेली आहे.
मित्रांनो, कुंडाला लागूनच एक गॅलरी उभारण्यात आलेली आहे आणि या गॅलरीमध्ये सर्व चौसष्ट कलांची चित्र स्वरूपात माहिती देण्यात आली आहे. त्याचसोबत प्रत्येक चित्राच्या शेजारी जी कला आहे त्याचं काय महत्त्व आहे हे पण इथं सांगण्यात आलेलं आहे. खूप मोठा आणि निसर्गरम्य असलेला हे जे आश्रम आहे खूप सुंदर आहे. आपण जर उज्जैनला येणार असाल तर आवर्जून इथं यावं. आता आम्ही इथून बाहेर पडलो आमच्या पुढच्या ठिकाणी जाण्यासाठी आणि हे स्थान पण उज्जैनमधलं महत्त्वाचं स्थान आहे. मित्रांनो, आता आपण आलोय ते मंगलधाममध्ये. मंगलधाम म्हणजे हे ते ठिकाण आहे जिथं मंगळ ग्रह जो आपण म्हणतो त्या मंगळ देवतेचं हे जन्मस्थान आहे आणि त्याचं इथं मंदिर आहे. इथे येताच एक गोष्ट मला जी म्हणजे अगदी मनापासून आवडलं ते म्हणजे या मंदिराचं असलेलं जे स्थान आहे ते असं क्षिप्रा नदीच्या तटावरती असलेलं हे मंदिर आणि आसपासचा परिसर इतका सुंदर आहे की आपल्याला खरंच प्रसन्न वाटतं.
आता आलोय मंगलधाम मंदिरात. गुरुजी जरा बताएंगे इस स्थान का महात्म्य क्या है?
ये मंगल ग्रह में से नौ ग्रह में से मंगल ग्रह है, मंगल ग्रह का जन्म स्थान है। ये चतुर्भुज स्वरूप में मंगल भगवान विराजमान है। यहाँ पे आगे मंदिर है, सौ मीटर में पिंड स्वरूप में विराजमान है। ये मंगल धाम मंदिर है और आगे मंगलनाथ मंदिर। तो कुंडली में जितने भी दोष होते हैं, विशेष काल सर्प दोष और मांगलिक दोष, दोनों का पूजन यहाँ होता है. बाकी कितने भी दोष कुंडली में उनका निवारण होता है, यहाँ पे आना पड़ता है. जिनकी कुंडली में काल सर्प दोष या मंगल दोष है उनको आना पड़ता है. किसी कारणवश वो न आ पाए तो उनके माता पिता, परिजन व परिजन उनका कोई भी रिश्तेदार उनके नाम गोत्र से उनसे पूजन कर सकता है.
मंगलधाममधून आता आम्ही निघालोय ते पुढच्या ठिकाणी जाण्यासाठी आणि हे ठिकाण उज्जैनमधलं महाकालेश्वरानंतरचं दुसरं महत्त्वाचं स्थान आहे. हे आहे उज्जैनचे रक्षक श्री kalbhairav यांचं मंदिर. इथं अशी एक मान्यता आहे की आपण उज्जैनमध्ये आल्यानंतर महाकालचं महादेवाचं दर्शन घेतल्यानंतर आपल्याला श्री कालभैरवाचंही दर्शन घ्यायचं असतं, जेणेकरून ही उज्जैनची यात्रा आपली संपूर्ण होते. मी आलो तो आज सुट्टीचा दिवस होता, प्रचंड गर्दी होती आणि प्रचंड उकाडा होत होता. एक गोष्ट चांगली होती मात्र, गर्दी जरी असली तरी इथं हळूहळू का होईना रांग पुढं सरकत होती. त्यामुळं थोड्याच वेळात आम्ही मंदिर परिसरात प्रवेश केला आणि मग श्री कालभैरवाचं दर्शन घेतलं. मित्रांनो, ह्याच kalbhairav मंदिर परिसरात एक उजव्या बाजूला म्हणजे जेव्हा आपण प्रवेश करतो दीपमाळेच्या शेजारीच एक खूप सुंदर श्री दत्तगुरूंचं पण एक मंदिर आहे. त्याचंही दर्शन घेतलं आणि मग इथून बाहेर पडायचा निर्णय घेतला. मित्रांनो, दुपारचे अडीच तीन वाजले होते. मग आता इथून निघालो ते याच वाटेवरती पुढं असलेलं देवीचं शक्तिपीठ आहे एक, गडकालिका माता मंदिर म्हणतात. आणि हे गडकालिका माता हे महाकवी कालिदास यांचं एक मोठं श्रद्धास्थान आहे. असं म्हटलं जातं की महाकवी कालिदास यांनी सर्वप्रथम जे देवीचं स्तोत्र लिहिलं ते इथंच लिहिलं आणि ते ह्याच देवीच्या प्रेरणेतून त्यांना ते काव्य लिहिता आलं. गडकालिका माताचं खूप सुंदर अप्रतिम असं दर्शन झालं. छान वाटलं इथं, छान म्हणजे खूप प्रसन्न वाटलं. मी नुकताच आता आंबेजोगाईला जाऊन आलो होतो आणि या देवीचा मुखवटा पाहता मला आमच्या आंबेजोगाईच्या देवीची आठवण झाली होती. मित्रांनो, देवीचं दर्शन घेतलं आणि इथून आता हॉटेलवर जाण्याचा निर्णय घेतला. त्याचं कारण असं होतं की कालची रात्र संपूर्ण प्रवास करत होतो, झोप अशी झालेली नव्हती आणि सकाळी उज्जैनला पोचताच आम्ही बाहेर पडलो ते महाकालचं दर्शन घेण्यासाठी आणि तिथून आत्तापर्यंत बाहेरच आहोत. म्हणून हॉटेलवर गेलो, आराम केला आणि संध्याकाळी साडेचार पाचच्या सुमारास क्षिप्रा नदीच्याच तटावरती असलेलं देवीचं अजून एक हे जे सुंदर मंदिर आहे इथं आलो. हे आहे हरसिद्धी माता मंदिर.
मंदिरात प्रवेश करताच डाव्या बाजूला आपल्याला दिसतं ते श्री गणेशाचं मंदिर, चिंताहरण गणेश मंदिर. अत्यंत सुंदर गणपतीची मूर्ती असलेलं हे मंदिर. याच्या शेजारीच डाव्या हाताला आपल्याला दोन मोठ्या दीपमाळ दिसतात, दीपस्तंभ आहेत हे. आणि त्याच्याच शेजारी आपल्याला बूट आणि चप्पल काढण्यासाठीचं स्टँड आहे. आणि तिथून मग पुढे आपण येतो ते हरसिद्धी माता मंदिरात जाण्यासाठीची जी रांग आहे त्या प्रवेशा रांगेपाशी आपण येतो. आपण मंदिरात प्रवेश करतो तेव्हा सगळ्यात आधी आपलं लक्ष वेधून घेतं ते मंदिराच्या छतावरती असलेलं हे सुंदर आणि भव्य श्रीयंत्र. आणि ह्या श्रीयंत्राच्या सभोवताली असं म्हणतात की जे एक्कावन्न शक्तिपीठ आहेत त्या देवींची इथं चित्र आहेत. थोड्याच वेळात मी देखील देवीच्या समोर आलो, नतमस्तक झालो आणि मग तिथून शेजारीच असलेल्या दारातून आपण बाहेर पडतो. आणि या वृक्षाला लागूनच डाव्या बाजूला आहे ते महादेवाचं मंदिर. मित्रांनो, हरसिद्धी माता मंदिराच्या प्रांगणात इतर देवी देवतांचे छोटे मोठी अनेक मंदिर आहेत. जसं मी महादेवाच्या मंदिरातून बाहेर आलो आणि तुफान पावसाला सुरुवात झाली. आज दिवसभर उज्जैनमध्ये उकाडा प्रचंड प्रमाणात होता. मी दुपारच्या प्रवासात आपल्याला सांगितलंच आहे. पण आता जो तुफान पाऊस सुरू झाला तो साधारण पाऊस तास दीड तास या पावसानं उज्जैन नगरीला झोडपून काढलं. आम्ही मंदिरातच एका ठिकाणी आश्रय घेतला आणि तिथं थांबलो होतो.
पानी बंद हो चुका है, आप लोग हॉल से बाहर आते जाएं।
मंदिरातून घोषणा करण्यात आली की आता पाऊस थांबलेला आहे, तर जे कोण तिथलं हॉल आहे तिथं थांबले असतील त्यांनी बाहेर यावं, कारण आता आरतीला सुरुवात होणार आहे. आणि मग मंदिरातले जे सेवक आहेत ते लगबगीनं दीपमाळेवरती चढून दीप प्रज्वलित करायच्या तयारीला लागले होते. मंडळी, हे जे वातावरण आहे हरसिद्धी माता मंदिरात संध्याकाळी होणारी आरती आणि दीपमाळ प्रज्वलित करण्याचा हा जो सोहळा आहे हा इतका अनोखा, इतका सुंदर आणि इतकं अप्रतिम आहे. संपूर्ण वातावरण भक्तिमय आणि अत्यंत सुंदर होऊन गेलं होतं.
मित्रांनो, हरसिद्धी माता मंदिराच्या अगदी समोरच रस्त्याच्या पलीकडे तुम्हाला दिसेल ते उज्जैन नगरपालिकेतर्फे उज्जैन दर्शनासाठी ज्या बसेस उपलब्ध करून दिलेल्या आहेत त्याचं बुकिंग काउंटर आपल्याला इथं दिसेल. या बसेसचं शुल्क प्रति व्यक्ती मात्र शंभर रुपये आणि रोज सकाळी साडेनऊ आणि अकरा वाजता अशा या बसेस इथून सुटतात. मित्रांनो, या बुकिंग काउंटरपासून एक पन्नास मीटर पुढं आल्यावरती उजव्या हाताला एक आपल्याला दिसतं ते हे श्री राजे विक्रमादित्य महाराज यांची पादुका असलेलं हे एक मंदिर आहे. उज्जैन नगरीचे म्हणजे त्या काळातली अवंतिका नगरीचे राजे राजा विक्रमादित्य, लहानपणी ज्यांच्या कथा आपण विक्रम वेताळ या कथा ऐकल्या, त्यांचं त्यांची ही नगरी आहे. आणि आज जे आपण पंचांग विक्रम संवत म्हणजे ते विक्रम संवत स्थापन करणारे हे राजे राजे विक्रमादित्य, त्यांच्या या स्मारकाला दोन्ही बाजूला म्हणजे उजवीकडं आणि डावीकडं राजा विक्रमादित्यांचे जे नवरत्न होते त्यांच्या दरबारातले त्यांच्या पण मूर्त्या आहेत. पण आज आम्ही इथं आलो तेव्हा संध्याकाळी पाऊस झाल्यामुळं इथली विद्युत रोषणाई यंत्रणा बिघडली होती आणि अंधार होता. तरी त्यातल्या त्यात मला जे दाखवता येतंय ते मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. पण आपण इथं दिवसा नक्की यावं. जर आपण उज्जैनला आलात तर आवर्जून यावं. खूप सुंदर असं त्यांचं हे मंदिर आहे. इथं त्यांच्या पादुका आहेत. तुम्हाला मी मगाशी म्हणालो तसंच आज उज्जैन नगरीला पावसानं अक्षरशः झोडपून काढलं होतं आणि अशातच आम्ही प्रवेश केला तो महाकाल कॉरिडॉरमध्ये.
उज्जैनचं हे महाकाल लोक किंवा महाकाल कॉरिडॉर म्हणून जे ओळखलं जातं प्रचंड मोठं आहे आणि हे पाहण्यासाठी आपल्याला खरंच खूप वेळ पाहिजे. आत्ता हे जे द्वार आपण बघतोय हे खरं तर प्रवेशद्वार आहे. मी शिरलो होतो महा महाकाल कॉरिडॉरमध्ये ते पलीकडच्या बाजूनं. तर आपण हे लक्षात ठेवा की महाकाल कॉरिडॉरचं एंट्रन्स हे सेपरेट आहे आणि तिथूनच महाकाल कॉरिडॉर पाहायला आपण सुरुवात करावी. आज मी आलो होतो तेव्हा पावसाचा खेळ सुरू होता, बऱ्याचदा पावसात भिजलो पण होतो आणि मग अशातच आता मी इथून बाहेर पडायचा निर्णय घेतला. महाकाल कॉरिडॉरच्या बाहेर येताच समोर एक हॉटेल दिसलं. सगळ्यात आधी तिथं गेलो कारण प्रचंड प्रचंड भूक लागलेली होती. हॉटेलात गर्दी होती त्यामुळं थोडा वेळ थांबावं लागलं, पण मग नंतर बसायला जागा मिळाली, ऑर्डर दिली, जेवण केलं आणि ते झाल्यावर आता आम्ही निघालो आहे आमच्या हॉटेलवर जाण्यासाठी. मित्रांनो, असा होता माझा प्रवास नागपूर ते उज्जैन आणि आज ujjaindarshan. आपल्याला जर माझा हा प्रवास आवडला असेल, आजचे ujjaindarshan आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लवकरच भेटूया उद्या ओंकारेश्वरच्या प्रवासात. Till then, stay happy, stay connected. Thank you.